मुलांनो, मी तुम्हाला आज एक बोधकथा सांगणार आहे. या बोधकथेमध्ये की आता नववीचा वर्ग असतो, या नववीच्या वर्गामध्ये विज्ञान विषयाचे शिक्षक आपला विषय शिकवण्यासाठी या नववीच्या वर्गावरती येतात. त्यांचा घटक चाललेला असतो, विज्ञानमधला घटक असतो तो. घटकाचं नाव असतं फुलपाखराचे प्रजनन, म्हणजे फुलपाखरू जन्माला कसं येतं. या निसर्गानं त्या सजीवांना, ते सजीव आपापल्या वेगवेगळ्या पद्धतीनं जन्माला येतात. कोणी अंड्यातून जन्माला येतात, कोणी डिरेक्टली जन्माला येतात, कोणी कोशातून जन्माला येतात. तो त्यांचा घटक चालू होता आणि विद्यार्थ्यांना तो घटक शिक-, शिकवायचं चालू होतं. आणि मुलांना प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी की खरोखरच फुलपाखरू जन्माला कसं येतं हे दाखवण्यासाठी शिक्षकांनी काय केलं होतं, सोबत एक आपल्या कोश आणला होता. कोश म्हणजे ज्यातून आता काही क्षणामध्ये फुलपाखरू बाहेर येणार आहे, असा कोश पण त्यांनी एक सोबत आणला होता. आणि त्यांनी तो कोश टेबलवरती ठेवला, शिकवायला चालू केलं. सुरुवातीला प्रस्तावना केली, फुलपाखराच्या जन्माचा काळ सगळं सांगितलं आणि शेवटी म्हणले, हे पहा फुलपाखरू जन्माला कसं येतं ते मी तुम्हाला आता प्रात्यक्षिक दाखवणार आहे. त्यांनी तो टेबलावरचा कोश मुलांना दाखवला. दाखवल्यानंतर सांगितलं की सगळे जण आता बारकाईने याच्याकडे निरीक्षण करा. आता काही क्षणामध्ये याच्यामधून काय होणार आहे, या कोशातून फुलपाखरू बाहेर येणार आहे. त्यांनी तो कोश त्या ठिकाणी ठेवला आणि तेवढ्यामध्ये बाहेरून मुख्याध्यापकांचा काहीतरी निरोप आला, शिक्षक बाहेर गेले. त्यांनी सांगितलं सगळेजण बारकाईनं या कोशाकडे बघत राहा, आता थोड्या वेळानं काय होणार आहे, याच्यातून फुलपाखरू बाहेर येणार आहे. सगळे विद्यार्थी बघत होते आणि अचानक त्याच्यामधून एक पंख बाहेर आला. एक पंख बाहेर आल्यानंतर ते फुलपाखरू बाहेर येण्यासाठी धडपडत होतं. थोडासा पंख त्याचा बाहेर आला होता, ते आतमधून झटत होत आणि बाहेर येण्यासाठी धडपड करत होत. धडपड करता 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 मुलं सगळी एकाग्र चित्तानं त्या कोशाकडे बघत होती. आता फुलपाखरू कसं बाहेर येते, फुलपाखरू कसं बाहेर येतंय. तर त्या फुलपाखराचा तो त्रास पाहून एका विद्यार्थ्याला दम नाही निघाला, त्याला राहवलं नाही. तो मुलगा पळत उठला आणि त्या टेबला जवळ आला आणि त्यानं काय केलं, तो कोश फोडला आणि ते फुलपाखरू अलगदपणे बाहेर काढलं.
बाहेर काढला आणि तो जागेवरती जाऊन बसला. तेवढ्यामध्ये शिक्षक वर्गात आले. शिक्षकांनी पाहिलं फुलपाखरू त्या ठिकाणी होतं, पण मरून पडलेलं होतं. शिक्षकांना कळालं की कोणीतरी या फुलपाखराला बाहेर येण्यासाठी मदत केली, म्हणूनच हे गतप्राण झालंय. त्यांनी विद्यार्थ्यांना खडसावलं. सुरुवातीला कोणी तयार होईना, पण ज्या वेळेला शेवटी शिक्षकांनी छडी घेतली आणि विचारलं, खरं सांगा समोर कोण आलं होतं? तो विद्यार्थी पुढे आला आणि त्यांनी विचारलं, सर मीच त्या फुलपाखराला त्या कोशातून बाहेर काढण्यासाठी मदत केली. गुरुजींनी सांगितलं, मी तुला या ठिकाणी मारणार नाही. मला यातून हेच सांगायचंय की ज्या वेळेस फुलपाखरू त्या कोशामधून बाहेर येण्यासाठी धडपड करतं, त्यावेळेस ते स्वतःला तयार करतं. या जगासोबत लढण्यासाठी, या बाहेरच्या वातावरणाशी समायोजन करण्यासाठी त्याच्यामध्ये जी प्रतिकार शक्ती येणार असते ती त्या त्याच्या धडपडण्याने येणार असते. आणि धडपडून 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 त्यावेळेस जे बाहेर येतं ना, त्याच वेळेस ते या जगामध्ये टिकतं, जिवंत राहतं. तुम्ही त्याला अलगद बाहेर काढल्यामुळं ते जगाशी सामना करू शकलं नाही, म्हणून ते काय झालं, मेलं ना. आणि तू जर त्याला मदत केली नसतीस तर ते मेलं नसतं. मित्रांनो, या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे की कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय या जगामध्ये आपला निभाव लागत नाही. अरे सोनं ज्यावेळेस तयार होतं ना, ते सुद्धा सुलाखूनच बाहेर येतं. हजारो डिग्री सेल्सिअस तापमान त्याला सहन करूनच सोनं म्हणून या जगामध्ये मिरवावं लागतं. म्हणजे कष्ट घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट सहज साध्य होत नाही. धन्यवाद.